नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे विशेष भागात. तर मित्रांनो, आज आषाढी एकादशी. तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपण जात आहोत आता माऊलीच्या दर्शनासाठी, खेर्डीत जात आहोत शिगवणवाडीत. तर आणि महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची होती की आपल्या चॅनलवर हजार सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जो चांगल्या प्रकारे सपोर्ट दिला, प्रेम दिलात, असा शेवटपर्यंत देत राहा आणि आपण अजून काही पुढे जाऊ शकतो <laughs> या कारणामुळे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता वन के झाले तर आपण छोटासा सेलिब्रेशन पण करू. आता नाही पण करू थोड्या वेळ, थोड्या थोड्याच दिवसात थोड्याच दिवसात <laughs> थोड्या वेळानं आता चाललं दर्शनासाठी.
दिवसात. हा.
आणि मित्रांनो, देवदर्शनाची व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवादान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
तर मित्रांनो, आपण बोलेमाई खेर्डीत आलो, शिगवणवाडी. तिकडे आता प्रभूंचे दर्शन पण झाले. त्याचप्रमाणे आपण आता थोड्या वेळ निघू. आणि मगाशी तुम्ही लहान पोरांची दिंडी पण बघितली असेल की आम्हाला फक्त नुसतीच भेट बघायला भेटली, की आम्ही खेळायला गेलो नव्हतो पण भेटले आम्हाला. तर व्हिडिओ इथे संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आनंद ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुझ्या लिहितो उभा आहे. आणि पुन्हा एकदा धन्यवाद आमचे एक हजार सबस्क्राईब झाल्याबद्दल. आणि तुमचं प्रेम आहे तो असाच ठेवा. आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit.